खरं तर निळूभाऊ फुले हे नाव माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे. जन्मापासून दारिद्र्य आणि भुकेची वेदना सोबत असताना सुद्धा अभिनयाची पॅशन जपणाऱ्या, आधी राष्ट्रसेवा दल, मग लोकनाट्यातून सुरुवात करून नंतरच्या काळात आपल्या चेहऱ्यावरचा विलक्षण भावभावनांचा मोहर आणि अनोखा जबरदस्त आवाज याच्या जोरावर तमाम महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या काळजात घर करून राहिलेले नटसम्राट, अभिनय सम्राट निळूभाऊ फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो. कलाकाराला समाजभान का असावं आणि समाजभान असलेला कलाकार काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे निळूभाऊ फुले. आणीबाणीच्या काळात त्यावेळी सत्ताधाऱ्यांचा निषेध करणारं भाषण नागपूरच्या भर चौकात करणारे निळूभाऊ फुले, त्यांच्या नावाचा पुरस्कार आज दडपशाहीच्या काळात मी कलावंत म्हणून जो काही खारीचा वाटा उचलतोय त्यासाठी मला तो मिळणं पुरस्कार, आणि तोही मराठा सेवा संघाकडून, हे म्हणजे तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ते वेळ काळ दोन्ही. वाईट वेळ वाईट काळ सरून गेला आणि कष्टाचं संघर्षाचं गोड फळ मिळायला सुरुवात झाली. निळूभाऊंचा माझा सहवास अगदी सुरुवातीच्या अभिनयाच्या माझ्या संघर्षाच्या काळात निळूभाऊंचा सहवास लाभला मला. सातारच्या माझ्या घरी पण ते आले. पंडित सत्यदेव दुबेंच्या अभिनयविषयक कार्यशाळेत मी एक पात्री परफॉर्मन्स केला होता, प्रयोग केला होता, जो त्या कार्यशाळेतल्या 80 परफॉर्मन्समध्ये सर्वोत्कृष्ट ठरला होता. आणि निळूभाऊंची माझ्याकडे नजर गेली. निळूभाऊंनी मला पुण्याला बोलवून घेतलं त्या काळात, म्हणजे मी उमेदीच्या काळातलं बोलतोय की ज्यावेळी मी सुरुवात करत होतो अभिनयाची, त्यावेळी निळूभाऊंनी मला पुण्याला बोलवून घेतलं. त्यांनी एक शो प्रोड्यूस केला होता, एक निर्मिती संस्था होती त्यांची, एका पावसात नावाचा शो होता, पावसावरच्या कविता होत्या, पुण्यातले बरेच कलाकार होते, त्यात मला त्यांनी संधी दिली. पुण्यात निळूभाऊंनी माझी राहण्याची सोय केली. त्यावेळी माझी परिस्थिती ती नव्हती, त्यांनी त्यांच्या घराजवळ माझी राहण्याची सोय केली आणि निळूभाऊंचा मला सहवास लाभला. बऱ्याचदा निळूभाऊंशी गप्पा व्हायच्या. त्यावेळी मी जे निळूभाऊ ऐकले, अनुभवले, मनामेंदूत मुरवून घेतले, मला वाटतंय आत्ता जे काही मी परिवर्तनाच्या चळवळीत काम करतोय आणि अभिनय सुद्धा करतोय, या दोन्हीचा समन्वय राखतोय, त्याचा पाया बहुतेक त्यावेळी रचला गेला असं मला वाटतंय.
कारण निळूभाऊंच्या बोलण्यात कायम समाज, बहुजन समाज, बहुजन समाजासाठीचं काम हे सतत त्यांच्या बोलण्यात यायचं. आणि मी तर नवीन होतो, त्यांच्यामुळे मी पुस्तकं वाचायला लागलो वेगवेगळी, आणि आज त्यांच्या नावाचा मला पुरस्कार मिळतोय, खूप मोठी गोष्ट आहे. मला एक आत्ता जातीवादावरून किस्सा आठवला निळूभाऊंचा. ज्यावेळी बाळदादा म्हणाले की जातीवाद कोण करतं हे तुम्ही सांगितलंच नाही, मग मी त्यांना म्हटलं की मी जर सांगितलं असतं तर तुम्ही परत कधीच कार्यक्रमाला आला नसतात. तर त्याप्रमाणेच निळूभाऊंनी मला एक खूप जातीवादाचा किस्सा खूप छान सांगितला होता. काय झालं, मी तिथं कार्यक्रम करत होतो, पुण्याचे सगळे कलाकार होते आणि निळूभाऊ प्रोड्युसर होते, त्यामुळे रोज काही तिथे यायचे नाहीत. निळूभाऊ ते डायरेक्टर वगैरे, त्यांनी फक्त त्यात पैसे घातले होते, त्यांना माहीत नव्हतं की तिथं काय चाललंय. तर त्या पुण्यातल्या कलाकारांना सगळ्या जरा त्रास झाला होता की काय साताऱ्यावरून कशाला हा कलाकार बोलवलाय, पुण्यात काही कलाकार नाही आहेत का, निळूभाऊंनी कशाला बोलवलं याला, असं एक चर्चा चालायची तिथे. मी आपलं शांत बसायचो. आणि मग माझी एक दोन खूप छान कविता होत्या माझ्या त्या कार्यक्रमात. तर एक त्यावेळचा एक मोने नावाचा एक अभिनेता होता, त्यावेळचा सिरियलमध्ये वगैरे स्टार होता तो, म्हणजे संजय मोने नाही बरं का, एक मोने नावाचा दुसरा आहे, तो आता कुठेच नाहीये, तर तो तिथे होता. त्याने माझ्या एक दोन कविता दिग्दर्शकाच्या कानाला लागून स्वतःकडे घेतल्या. मला जरा राग आला की म्हटलं हे काय, पण त्यावेळी मी नवीन होतो, म्हटलं आपल्याला जे काम मिळालं ते आपण मनापासून करायचं, आपण काय बोलायचं नाही या विषयावर. एकदा निळूभाऊ आणि मी संध्याकाळी गप्पा मारत बसलो होतो दोघं जण. निळूभाऊ कधी कधी जेवायला बरोबर घ्यायचे मला, आणि निळूभाऊंना मी त्यावेळी तक्रार सांगितली की निळूभाऊ ही मुलं खूप त्रास देत आहेत मला, आणि त्या मोनेनं माझ्या दोन कविता काढून घेतल्या, राजकारण झालं. निळूभाऊ खूप हसले. निळूभाऊ म्हणले, हे बघ, तू गुणवान आहेस, प्रतिभावान आहेस, चांगला अभिनेता आहेस, तुला आता हे या क्षेत्रात आयुष्यभर भोगावं लागणार आहे, तयारी ठेव, तुला हा त्रास होणार, इतका त्रास होणार की तू ह्या क्षेत्रातून बाजूला कसा जावास हे बघितलं जाणार. त्यावेळी मला निळूभाऊंनी सांगितलं होतं अगदी सुरुवातीच्या काळात. निळूभाऊंना म्हटलं का असं करतील पण ते, मी माझं काम चांगलं करतोय, मी वेळेवर येतोय, मनापासून काम करतोय, कामात कुठं कुठं कमी पडत नाही, चांगला कलाकार काय त्यांना नकोय का? त्यावेळी निळूभाऊ हसले आणि मला म्हणाले की काय आहे, तुझ्याकडे एक मात्रा कमी आहे, तुझ्याकडे सगळं आहे पण एक मात्रा कमी आहे. मला कळलं नाही काय आहे. निळूभाऊ म्हटले की तू मानेस तो मोने. मग निळूभाऊ खूप हसले. मग त्यांनी मला खूप असे किस्से सांगितले जातीवादाचे. आणि निळूभाऊंनी मला सांगितलं की अरे तरी तुमच्या वेळी जरा बरं आहे, आमच्या काळात तर ह्याच्याहून भयान परिस्थिती होती. आम्ही लोकनाट्यातनं आलेले, तमाशातनं आलेले, आणि हे सगळे उच्चभ्रू नाटककार होते, नाटकवाले होते. त्यांच्या दृष्टीनं आम्ही म्हणजे म्हणले सावकाराच्या लग्नात वाजंत्री असतात का नाही तशी आमची अवस्था म्हणले. पंक्तीला जेवायला बसलं, आत्ता कुठं पाडूया, नंतर नंतर असं करत उठवायचं म्हणले आम्हाला, अशी आमची अवस्था होती म्हणले. तर अशी अवस्था खरं तर निळूभाऊंनी सांगितल्यानंतर त्याच्यापेक्षा खूप जास्त वाईट अनुभव मला आले. खूप घुसमट झाली, खूप बदनामी झाली, खूप त्रास देण्याचा प्रयत्न झाला, पण तरीसुद्धा मी माझा स्वाभिमान जागा ठेवला, पाठीचा कणा ताठ ठेवला आणि आज उभा राहिलोय, जिंकून उभा राहिलोय, ते फक्त शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांमुळे. आजही मी सांगतो, तुम्हाला वचन देतो की हा जो पुरस्कार दिला ना, या पुरस्काराचा सन्मान आयुष्यभर मी ठेवणार, एक कणभर सुद्धा कमी पडणार नाही. कितीही त्रास करू द्यात, कितीही माझ्यावर अन्याय करू द्यात, कितीही छळ करू द्यात, माझं काम काढून घेऊ द्यात, पोटावर लाथ मारू द्यात, आर्थिक कोंडी करू द्यात, पण शेवटी मी गेल्यानंतर त्यांनी म्हटलं पाहिजे की काय माहिती का, मराठा ही मी जात म्हणून नाही लावत, वृत्ती म्हणून लावतो. त्यांनी म्हटलं पाहिजे, ये मरहट्टा था, मरा लेकिन हटा नहीं. अशा पद्धतीनं मी काम करत राहणार आहे. हा पुरस्कार देऊन तुम्ही माझं बळ वाढवताय, ताकद वाढवताय, तुम्ही एक मेसेज देताय आमच्या क्षेत्रात की आम्ही आहोत त्याच्या पाठीशी. इथून पुढेही माझ्यावर काही प्रसंग येतील, माझ्यावर खूप डोळा आहे त्या लोकांचा, तुम्हाला पण माहिती आहे की ती कशा पद्धतीनं मला ट्रोल करतात, कशा पद्धतीनं मला धमक्या येत आहेत. पण मला माहिती की माझी माणसं मला साथ देणार, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी राहा, लढा मी देतो. मराठा आहे, मराठा सेवा संघात बोलतोय, बस हेच आश्वासन मला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.